शक्ती विरोधात एखाद्या शैक्षणिक मुलीने जर लढणं म्हणजे किती अवघड आहे, काय वाटतं?
आता युद्धात उतरलं म्हणलं तर लढावंच तर लागणारच, असं थोडी आहे. युद्धात शैक्षणिक असो की अशैक्षणिक असो, साधे साधे सातवी नापास असेल ते समोर जातात, तर आपण तर शिक्षणावरच्या जोरावर जाऊ शकतो. त्याचा काही प्रश्नच नाही की इथं शैक्षणिक पाहिजे की अशैक्षणिक पाहिजे. मी जे करू शकते ना, मी त्याच्यानं पूर्ण प्रयत्न करेन इथं उपलब्ध करून देण्याची.
आतापर्यंतचा कार्यकाळ पाहिला, काय वाटते हदगाव शहराचा सर्वांगीण विकास झाला आहे?
माझ्या मतेनं तर नाही झाला. मला असं वाटते इथं पूर्ण विद्यार्थ्यांना जे असे विद्यार्थ्यांची समस्या असो, रोड असो, रस्ते असो, पाणी पुरवठा असो, शौचालय असो, ते पूर्ण इथं उपलब्ध करून द्यावं. आणि असा विकास तर इथं अजून पूर्ण झालेला नाही. आणि साठी ग्राउंड उपलब्ध करून द्यायचं आहे जे इथं उपलब्ध नाही आहे. पोलीस भरतीचे विद्यार्थी असो, बाकी कुठले पण विद्यार्थी असो, आपल्या इथं कोणते क्लास नाही आहेत, काही नाही आहेत, त्याच विद्यार्थ्याचा प्रश्नाचे सगळे सोड म्हणजे प्रश्न मला सोडायचे आहेत इथं.
मतदार राजांना काय विनंती असेल?
माझं मतदारांना असंच विनंती आहे, एक तरुण विद्यार्थिनी आलेली आहे तुमच्या ह्याच्यात, तिला मत द्या, तुमचं आधार द्या, तिला पुढे न्या, तिनं करून दाखवलं हे विकास, ते त्याच्यावर विश्वास ठेवा. इतकाच माझा विश्वासानं त्यांना प्रयत्न आहे की त्याने माझ्यासाठी इतकं प्रयत्न करावेत.
नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी ताई उभे आहात, काय आपला परिचय असेल, कोण्या प्रभागामध्ये उभे असतात आणि कोण्या पक्षाकडे असतात,
नमस्कार, माझं नाव ममता लक्ष्मणराव कांबळे आहे. मी प्रभाग तीनमधून आहे, अ मध्ये राष्ट्रवादीकडून आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ.
काय विकासाचे मुद्दे घेऊन राहिले?
मी एक शैक्षणिकच विद्यार्थिनी आहे. मी फर्स्ट टाईम राजकारणात आलेली आहे. माझं एक असं आहे वाटते की मला जेव्हा मी तरुण असताना इथं जेव्हा विद्यार्थिनी होते ना, तेव्हा जे मी अडचणी सोसल्या त्या पुढच्या हे माझ्या मित्रमैत्रिणीला काही अडचणी येऊ नये. जसं मी इथं केले ना, त्यांना त्यांच्या आधीच ते उपलब्ध व्हावं. जसे की इथं रस्ते वगैरे जे आहे ते क्लासेस वगैरे, एम पी एस सी असो, कोणते पण क्लासेस असे, हे पूर्ण क्लासेस इथं उपलब्ध होऊन ही माझी इच्छा आहे.
ताई आपण नगर.
जरूर का नाही तर मग आपल्या शॉर्टमध्ये परिचय.